Lagna nantar hoilach prem मालिकेच्या आजच्या दोन डिसेंबरच्या भागामध्ये जीवाचा मोठा विजय झाला, पण रम्याच्या कारस्थानामुळे घरात आनंदाऐवजी मोठे वादळ उभे राहिले. पाहूया नेमकं काय घडलं. जीवाने आपले प्रेझेंटेशन यशस्वीपणे पूर्ण केले. क्लायंट बेडेकर सर या डिझाईनने खूपच खुश झाले. जीवाने त्यांच्या पत्नीवरचे प्रेम म्हणजे संगीता यांना ओळखले आणि फार्म हाऊसला संगीता फार्म हाऊस असे नाव दिले. या कल्पनेने बेडेकर सर भलतेच प्रभावित झाले. ते म्हणाले, मिस्टर देशमुख, हे प्रेझेंटेशन जीवापेक्षा चांगलं कुणी करूच शकलं नसतं. जीवाचे टॅलेंट पाहून विक्रम आणि पार्थला त्याचा खूप अभिमान वाटला, तर दुसरीकडे रम्या मात्र द्वेषाने जळत होती. ऑफिसमध्ये जीवाच्या यशाचा आनंद साजरा होत असताना पार्थने नंदिनीला फोन करून ही आनंदाची बातमी दिली. नंदिनी म्हणाली, अरे वाह, मला वाटलंच होतं जीवा नक्की यशस्वी होणार. पार्थने या यशाचं श्रेय नंदिनीला देण्याचा प्रयत्न केला, पण नंदिनीने नकार दिला. नंदिनी म्हणाली, पार्थ, नात्यात क्रेडिट घ्यायचं नसतं, द्यायचं असतं. आता घरी आल्यावर मी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघेन. त्यांना त्यांचा मोमेंट एन्जॉय करू द्या. मी इथे घरी त्यांच्यासाठी छान सरप्राईज देते. नंदिनीने उत्साहाने मानिनीला हे कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याचे सांगितले. मानिनीने दूध उतू गेल्याने अपशकून तर नाही ना अशी शंका व्यक्त केली, पण नंदिनीने तिला समजावले. नंदिनी, मानिनी आणि काव्या मिळून जीवाच्या स्वागताची तयारी करू लागतात. काव्याने गुलाब फुलांनी मस्त सजावट केली. इकडे ऑफिसमध्ये पार्टी चालू असताना जीवा बाथरूमला जातो. नेमकी त्याच वेळी रम्या एका सहकार्याशी मुद्दाम मोठ्या आवाजात गॉसिप करते. रम्या म्हणते, अरे ते क्लायंट त्या नंदिनीच्या आधीपासून ओळखीचे आहेत म्हणे. नंदिनीनेच फोन करून बेडेकर सरांना सांगितलं असेल की जीवाला प्रोजेक्टचं टेन्शन आहे, तुम्ही जरा समजून घ्या. थोडक्यात काय, नंदिनीने वशिला लावला. जीवाने हे सगळं बायकोच्या मेहरबानीवर केलं. जीवा हे सर्व ऐकतो. त्याला बेडेकर सरांनी सकाळी विचारलेले प्रश्न आठवतात. त्याचा गैरसमज पक्का होतो. तो लगेच बेडेकर सरांना फोन करतो. जीवा म्हणतो, सर, खरंच माझ्या बायकोचा हात आहे का यामध्ये? तुम्ही नंदिनीला ओळखता का? बेडेकर म्हणतात, हो ओळखतो ना, तिचा कालच मला फोन आला होता. बेडेकर सरांनी आनंद निवासच्या कामासाठी नंदिनीने फोन केल्याचे सांगितले होते, पण जीवाला वाटले की नंदिनीने त्याच्या प्रोजेक्टसाठीच शिफारस केली. त्याचा राग अनावर होतो. घरी वसुआत्या अनिशाला गाठून काव्याच्या बॉयफ्रेंडबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न करतात. वसुआत्या म्हणतात, काय ग अनिशा, सिंगल आहेस की बॉयफ्रेंड वगैरे आहे तुझा? अनिशा त्यांची फिरकी घेत म्हणते की तिला मुलं आवडत नाहीत, मुली आवडतात. वसुआत्या लगेच चिडतात, माझ्या रम्यापासून लांब राहा. वसुआत्या जेव्हा बोलताना चुकून काव्याचा बॉयफ्रेंड असे बोलतात तेव्हा अनिशा लगेच सावध होते आणि वसुआत्या तिथून काढता पाय घेतात. जीवा घरी येतो तेव्हा त्याचे भव्य स्वागत होते. सगळे टाळ्या वाजवतात, पण जीवाच्या चेहऱ्यावरचा आनंद गायब झालेला असतो. मानिनी आणि पार्थ त्याच्या चेहऱ्यावरील तणाव ओळखतात. सगळी जीवाचं कौतुक करतात. पार्थ म्हणतो, बघ आई, मेरिटमध्ये आलेल्या या पोराचं कौतुक वाटतं की नाही आपल्याला? नंदिनी त्याच्याजवळ बसते आणि त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याबद्दल अभिनंदन करते. जीवा म्हणतो कुचकटपणे हसत, कॉंग्रॅट्स माझं कसाला नंदिनी, अगं तूच जिंकलीस ना, आपल्या दोघांमध्ये कसली हार जीत? नंदिनी म्हणते आश्चर्याना, तुम्ही असं का बोलताय, आपण दोघं एक टीम आहोत ना?
काय माहिती तुला माझा अभिमान वाटतोय की स्वतःचा? तू हे सगळं मला बरं वाटावं म्हणून करतेस की स्वतःला बरं वाटावं म्हणून? जीवा आवेशात उभा राहतो आणि सगळ्यांसमोर आरोप करतो, इथे या सगळ्यांना माहिती नाही, पण मला माहिती ना चांगलं. तुझ्या वशिलाशिवाय मी ह्या रेसमध्ये पोहोचूच शकलो नसतो. काय बोलू मग मी नंदिनी? तूच फोन केला होतास ना त्या बेडेकरांना? काय म्हणाली तू सुरेश बेडेकरांना? नंदिनी पूर्णपणे निशब्द होते. जीवाच्या या आरोपामुळे घरात मोठा तमाशा उभा राहतो आणि एपिसोड तिथेच संपतो. पुढील भागात आपण पाहणार आहोत की या भांडणांमुळे पार्थणी काव्याला वाईट वाटेल. काव्या नंदिनीची बाजू घेण्यासाठी जीवाला समजवण्याचा प्रयत्न करेल, पण जीवा चिडून काव्याला म्हणतो, तुलाही आत्तापर्यंत असंच वाटत होतं ना की मी फेलच होणार आहे कायम? जीवाच्या या बोलण्याने काव्या आणि जीवाच्या भूतकाळातील फेल झालेल्या नात्याचं सत्य बाहेर पडणार का, हे पाहण्यासाठी पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम.